लिटराची दोन्ही टाकी एक.
नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आज आहे शुक्रवार आणि स्वीटीचं लग्न आता पाच दिवसावरती आले, म्हणजे बुधवारी लग्न आहे बघा चौदा तारखेला.
हा, म्हणजे नाहीतर आता काय करायचं, तुमचं जरा कुठं कुठं भेटली नाही भेटली, म्हणजे त्यांचं राहणं लागेल ना.
आणि आज घालायचे आहे सवासणी, म्हणजेच की सवासणी, घाणा, बांगड्या, ह्या परड्या, हे सगळं एकाच दिवशी करायचंय.
कुठं करायचं म्हणजे
तर माझी आणि प्रियंकाची सकाळपासून तयारी चालू आहे बघा. इकडं डाळ शिजत घालायला घेतले, इकडं दाजींसाठी तुमच्या चहा ठेवायचा होता, इथं मी पीठ मळायला घेतलेलं आहे.
आता मी टपरे आले त्याच्या आधी जायचं ना मग इकडे पोराला
आणि पांडू, पूजा, आई नाही का सगळी,
कुठे बसला किती बसला खाली
इकडे जाऊ.
म्हणजे माझा भैया, ही सगळी यायला लागली. तर आता पाच मिनिटात म्हणलं तरी येते ती, कारण मगाशीच फोन केला तर ताई मी भिगवणमध्ये आलोय, तिथून काय काय आणायचे, तर त्याला सांगितलं फुलं आणायची होती आणि कोथिंबीर, कारण मी बुधवारी कोथिंबीर आणलेली सुकून गेली आहे. तर चालतंय म्हणला, पण फुलावाले दादा नऊच्या पुढे येते, त्याच्यामुळे फुलं काय घेणं शक्य झालं नाही.
फुलं कशाला लागतात?
फुलं डेकोरेशन करायला जातं सजवायला ही, त्याच्यामुळे फुलं पाहिजेत.
हा हा हा.
तर इथं आपला कारखाना आहे, मकाई कारखाना, तर तिथं फुलाची बाग आहे वाटते. दाजी आणि आप्पा बोलले की मी जाऊन आणतो, राहू दे म्हणून. मग पांडू पूजा ही पण यायला लागले. आणि विषय आता काय झालाय, मी सगळं तयारी केलेली आहे. इकडं बघा डाळ शिजत घालायला पाणी उकळायला लागले, पाणी उकळायला लागले, नेमकाच गॅस संपला,
पाणी पण उकळायला लागलं. टेन्शन नका घेऊ का, टाकी आहे
ए, कुठे टाकी?
महाग आहे.
सगळे.
गॅस संपला नेमका.
ती रात्रीच फडफड करत होता.
त्याच्यासाठी माहित होतं, माहिती होतं की गॅस संपणार आहे, त्याच्यामुळं शिल्लक गॅस अगोदरच, म्हणजे शिल्लक टाकी असतीच या, ते अगोदरच आणून ठेवलेली. तर आता दाजी गॅस जोडून घेणार आहे, तो फुलं हे सामान आहे त्याच्यात, तर मी इकडं ठेवते.
ओम सर बाळा माग.
चला तर आता बाहेर मस्त असा बघा मंडप टाकून घेतलाय.
हा काय
आता सकाळचे आठ पण नाही ते वाजले, आठ वाजायच्या आधी मंडप पण टाकून घेतलेला आहे. आणि पेंटर दादा पण आले ती राहिलेले चित्र काढायला आणि त्याच्यात कलर भरण्यासाठी. तर बाहेर एकदा बघून ये जा, दाखव सगळं. तर मी गॅस जोडल्यावरती डाळ टाकून घेते, शिजायला घालते.
हे बघा इकडे आता याला रंग पोशाख चढवायचा ह्याच्यावर.
हा ठेवा,
इकडे एक भाला दिलाय बघा ह्याच्या हातात, इकडे द्यायचा अजून.
जरा
आणि असा मंडप टाकलाय बघा, ह्या साईडला एक आणि या साईडला एक.
पाणी आहे का बादलीत त्या पांढऱ्या? आता जाऊन पाणी असं
इकडे झाड तोडून टाकले बघा.
तापाय लगेच
नको बाई, आता हे माणसं
दुंगिया तुझं काय येऊ
नाही येत. कुठ कोण यायचंय तवा जायचंच जाते.
काय द्या द्या. आ मग आम्ही पण आंघोळीच्या राहिल्यात. मी तर आता शिकत उठली. ऐ ऐ ऐ ऐ मोबाईल राहू दे की, ठेव की मोबाईल.
बघ.
हा ठेवा.
अरे टाकी हलकीच वाटते बघ. काय वायपर केलं काय?
वायपर कसा जाईल?
आता मी डाळ घेते टाकून. आणि
बस का बरं का आता?
हा व्हिडिओ मी नाही असं फिरवून ठेवा, थोडा फिरवा. हा व्हिडिओ मी लगेच टाकणार आहे, त्याच्यामुळं दुपारच्या नंतर दोनच्या नंतर न बांगड्या भरायला सुरुवात करायची. तर कुणी आहेत ना जवळपास, मला तिथं येणं शक्य होत नाही, त्यांनी नक्कीच या बांगड्या भरायला नाही का. खातगाव, भगतवाडी, कोमलवाडी, गुलमोहरवाडी, रामवाडी <laughs> जवळ जवळपासच्या जिथवर माझा व्हिडिओ पोचतोय ना तेवढ्यांनी जवळपास असते, जेवढं शक्य होईल तेवढं नक्कीच या. आणि जिथवर मला जाता येते जवळपास तिथवर मी जाणारच आहे की सांगायला. झाला चालू?
हा.
ओके, कसं काय लगेच चालू झाला बघ.
टाकतात डाळ.
हा, तर आता डाळ शिजत टाकायची आहे. प्रियंकाला बघा विषय काय झाला, सकाळ सकाळ ना माझी माझी आंघोळ झाली आणि काय झालं की हिला आंघोळ करायची ना, इतक्या लवकर मंडपवाले भाऊजी आले ना, दाजींचा मित्रच होतं बघा.
आता घेतलं गार पाणी. सहालाच आलते. सहा वाजल्या होत्या.
इतकं सहा नाही सहा नाही सात वाजले.
सहा वाजून काहीतरी मिनिटं झालते.
हा, सहा सात वाजायच्या आधीच आले मंडप टाकायला. राहायला हिची आंघोळ राहून गेली, कारण तिथंच मंडप टाकलाय ना असं साईडने राहिल्यानंतर लेकरांना घातल्या, दाजींनी केली, आप्पांनी केली आणि हिने पाणी घेतलं तर भावड्या गेला.
आता ह्यांनी गेलं. आता शेवटी आता शेवटी गार पाणी झालं, गार पाणी घेतलं आता.
आता स्वीटी आणि ही दोघीच राहिल्यात बघा बिना आंघोळीच्या. तर ह्या पण आंघोळ्या करून घ्या पाठदिशी तुम्ही.
ते काय होतंय ते सव्वासाचं.
आणि याच्या साखरेने टाकायचं राहिले चहापत्ती टाकून घे.
हा, सव्वासाचं करायचं म्हणून मी तर काय करा नाही, तुम्ही म्हणता ना आंघोळ करून करायचं.
हा, सवासणीचं करायचं त्याच्यामुळे ती म्हणते इकडं तरी तिला डाळ नीट करायला लावली, तेवढी डाळ नीट करून घे म्हणलं.
मला पहिले आंघोळ करून.
लसूण सोल, प्रियंकाने लसूण सोलला, म्हणली आमटी ताई मी बनवती म्हणली.
लसूण सोललाय की
तर प्रियंका आमटी हा साखर तर त्याच्यात या चहापत्ती.
मला लय आवडते आमटी करायला.
तर तुझा आपणच्या दोन गोष्टी ऐका, आपणचं काय चाललंय या ती
तुम तुम तू साखर कशी अहो त्यात मसाल्याच्या पुढे
अहो, कशात आहे सांगा की मला, कशात आहे सांगा की.
पाणी आण थोडं. चहा चहा ठेवलाय, पाणी आण थोडं.
आपा ध्यान देऊन बघतात. चहा आतशी ठेवलाय. आपा काय कमी जास्त
हे लगे
कमी जास्त काय नाही, ती देखरेख चालू आहे.
देखरेख चालू आहे.
तू कशी चालते खाली बसून उठली.
अयो अयो अयो, कसं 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 बघू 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 बघू.
हा, कर कर कर, खाल खाल खाल.
नाही चालत.
चालणार नाही त्यांचं फास्ट.
हा काय म्हणता?
बॅटरी उतरली.
भेटून काय आवा आपा फेटाला कलर देत बघा. आणि तुमच्या गाडीवर काय केलं?
हा
गाडीवर काय केलं तुमच्या गाडीवर?
काय नाही
काय ते करायचं नागोबा काढलाय का?
बघ की नागोबा काढून आण काढलाय.
नाही ते त्यांनी तसं तुचर काय लावलं, मग ते म्हणलं चार वाजता बघू.
नाही होय.
तुझ्या सुटल्यावर
चार वाजता बघू.
हम्म.
बघा कसं वाटतंय मंडप. मोंट्या
कुठं जायचंय?
कशी सावली पडली आता सगळी. अयो अयो, अरे मोबाईल पडला, अरे मोबाईल पडला की थांब की.
मोबाईल ठेवू दे तू मोबाईल लवकर ठेव.
हा का का मोंट्या, हा मोंट्या. अरे अरे मोबाईल पडन ना. पप्पा हे बघा की.
त्याला माहिती आहे तुझं लगीन करून जायचे.
परत तुला तसं करता येते, लगीन करत जायची तर काय का
सर अरे सर अरे सर की. हा बस बस नक्की. हा बस हा बस की बांग. अरे बस की. येऊ पाय
ए
बस की चावतोय नको चाव पडतोय. सर हड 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 गप.
मोठ्या गप मागे गेला
का उगी अडवण करते गप की. त्याला लय आनंद झालाय म्हणून. चालले बाबा मी. झाड तोडून टाकली बघा, म्हणजे झाड म्हणजे फाट तोडून टाकलं.
ते शर्मा असा ते राहिले की काढायचं केस आणि ते चालू चालू मध्ये
ए इकडे म्हणत्या चल
जा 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 आप मग भाकर टाकलं जा.
तर तुमच्या फोन लावून काढा, पण तुमच्या हिशोबाने चांगलं.
अगं पळाला.
मी आता जातो गावात, चहा पितो,
ती खा
<laughs> नाही
जातो गावात.
ती खा ती खा
त्याला दुसरी पाहिजे. <laughs>
खा
काय
आव हा हा ते पूर्ण झालं सगळं,
खा देतो खा.
हा
पूर्ण झालं. इकडे ही जाळी ठेवली बघा, कारण ह्याच्यात कांदा टाकायचा आता. कांदा किती दो महिना दोन महिने झाले काढून ठेवलेला.
हे प्लेट प्लेट आण एक.
हे बघा
ओके, तरी उशीर लागायचा गरज. आपल्याला दे, आपल्याला चहा प्यायचा
कसं टाकलेत दोन.
आपा चहा
हा केलाय
मोंट्या कुठं रे, कुठं चपाती आहे तांदळात.
मोबाईल तिकडे ठेवून दे.
मोंट्या तो खूप जिमी असू द्या.
जिमे
हे बघा फट काढून टाकलं.
ए जिमे
जांभळं, हे बघा जांभळं. बाई किती नाश झाला बघा जांभळांचा.
आले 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 आले
काय आजे नाही, तुम्हीच खाली जावा तिकडे, वर येऊन देऊ नका इकडे पाय- पायरीच्या वर इकडे
येऊन देऊ नका आपा हिला. हा नाही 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 माझ्याकडे नको म्हणलं तू.
तुम्हीच खाली जावा तिथं, ते ब- ते वर येतं.
ए जिमे इकडे जिमे
<laughs> शिफ्टी किती हलावती.
आ जिमे आ जिमे.
मी बोलवा ना सुद्धा तरी माझ्याकडे येते.
हे कुत्रं लय कडू आहे झालं.
<laughs>
चपाती खाता खाता आलं, त्याला वाटलं माझी चपाती खाते काय की.
मोंट्या ना
ठीक आहे.
सगळं जिमे. असू द्या चला. आता वाजले सकाळचे सव्वा सहा, नाही सॉरी सव्वा आठ वाजलेत बघा, सव्वा आठ.
हा फेटा मस्त झाला,
आणि दोन वाजता बांगड्याचा वगैरे कार्यक्रम आहे, तर सगळ्यांनी या जे जवळपास असतील ते.
मस्त धावतोय फेटा बरं का. घेतलं तसं ठेवतात ना
बनवायची शेवटी परत.
ह्याला केसच नाहीत वाटतं काढायचं.
हं, काढायचं काढायचं
फेटा कस काय
पोरे लगे लगे नसतं होत.
काय म्हणू नको ना, ती बाहेर आहे ना.
<laughs> मामींना हाणायला
आधी स्वयंपाक करावा लागतं, मग भाजी बनावं लागते, मग भांडी घासायची, मग जेवायचं. तसं एकदाच होत नसतं ते.
होत असत आपा.
असं एक एक बिना केसाचं काय होतंय?
नाही नाही तसं नाही, बरोबर.
का एक टकला असलं तर?
टकला असेल त्याला केस टोप लावायचा, पण टकला नाही, टकलं दिसून द्यायचं नाही.
ह्याला इथं केस येत, त्याला तिथं केस नाही.
टाकायचं.
टाकला टाकला.
हाय हाय हाय, चल चल खाली, चल खाली.
तो माउंट जिमे आले.
मामा तुमचे टक्कल केलंय.
कुठं टाकाली? केस दिसा ना तुला एवढी मोठी, एवढीच आहे बाई.
आ एवढीशीच आहे बाई, लय मोठीच लागा तीच. मामा तर चलू द्या, चलू द्या.